मी दामणगाव मधून ये दिसते छक्के बिके नसून ये माणूस आहे पण यांनी नावसामध्ये अंजन दुसराचा डोळ्या अंजन घालून यांनीच करायचे आता इड्या एक ठिकाणी एक बाईक गेले म्हणत त्या बाईच्या डोक्यावर असा आठवला बाई तो असं होईल तसं होईल फालान होईल बिस्तन होईल त्याच्याकडून एकवीसशे रुपये लुटले इड्या एक अँगल सिमेंट सिमेंटचं दुकान आहे तिडे गेले त्याच्याकडून सोळाशे रुपये लुटले यांनी मुंबई पासून निघाले इथपर्यंत कमीत कमी सध्या दहा हजार लुटण्याचा कारभार केला काहीतरी बुरड पाडायची आणि म्हणजे त्या माणसानं अंगावर डाग असो काही असो या यांना काढून द्यायचं यांचा धंदा हा यांनी असं लुटमार करून त्यांना तरी प्रसाद दिला चांगल्या प्रमाणात अजूनही म्हणलं तर अजून द्यायला काही अडचण नाही पण सतर्क नाही असे दारात आले दा तर यांना पाणी सुद्धा देऊ नका अशा ना लोकांना तिडून लगेच हक्कलपट्टी कारण तसं काय वाटलेस लगेच आपल्या नातेवाईकाला कोणाला जवळच्या व्यक्तीला फोन करून आपल्या माणसाला सतर्क करायचं पण हे दारात नका

किती घेतले होते ते बोऱ्या कोण किती घेतले वापस गेले किती घेतले होते

त्यांच्याकडे काहीतरी मुलीच काहीतरी आहे साहेब गोरख गोसावी गोरख गोसावी कॅश कोण मारून घेतला कॅश घेतला